आता मी तुला मारायला येणार. ये तू, ये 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 तू, चल.
असं काय टाकलं नाही यार. अरे पहिले मी रोस्टिंग पॉडकास्ट करणार होतो, पण यांनी आधी मला इतके चिमवून टाकला ना तो.
ह्याच्या अंगात जर हिंमत असेल, ह्याला जर व्ह्यूज हवे असतील तर जसा झालाय तसा, की हा खालनं वाचतोय असं बघत हे ते तसाच्या तसा जर हा व्हिडिओ टाकला तर मी तुला सांगतो हा सिक्स हंड्रेड केच्या खाली नाही.
हा सेम सेम सगळं. आज आमच्यासोबत आहेत दोन लोकप्रिय व्यक्ती, amey wagh आणि kshtee jog ma'am, and one and only Shashank Udakhe. नमस्कार. अर्जंट मूवी प्रमोशनसाठी बोलवलं आम्हाला मॅमनी. आपण रील शूट केलेला आहे, तो तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तुम्ही म्हणत असाल की माझ्या तोंडात इतकी शुद्ध मराठी कसं काय निघते, तर पोट्टे आपल्या भाषेत येऊ आपण. आपण सुरू करू पॉडकास्टला. तुम्ही मूवी करताय fussclass dabhade, तर का करताय?
पण हे तुला बघून विचारावंसं वाटतं.
हा, ते लिहून आणलं नाही,
हा प्रश्न पाठ नाही करू शकलास तू? का करताय एवढाच प्रश्न होता, तेवढा तर पाठ करून यायचं की.
माझीच रोस्टिंग चालू झालेली आहे.
तू भेटला नसता ना मला, fussclass dabhade केला नसता तर प्रमोशनला, तर तेवढ्यासाठी केलेला आहे पिक्चर बघ आता.
ते ते एडिट करून जरा चार वेळा दाखवायला असेल.
हा, असं रिपीटवर टाका, रिपीटवर रिपीटवर. तू भेटला नसता ना मला, तू भेटला नसता ना मला.
हाय हाय, इतना सुकून.
पुढचा प्रश्न वाचा.
तर पुढचा प्रश्न लिहून
पहिले तर
नाही
आणलेला आहे.
व्हॉट्सॲप पाहिली वडून वडून बघायला येतो.
एक तर हे बघा आधी पहिले हे बघा.
हा काय तयारी, काय रे तुम्ही तरुण रोस्टर सगळे.
हा हा रिझन हा तर रिझन हे आहे की हा भाडी भाडीपात बघितलं तुम्ही, ते एपिसोड पण तुम्ही बघू शकता.
आमच्या काळी आम्ही कसे रोस्ट करायचो. हम्म हम्म
सारंगदाचं प्रमोशन होतं इथे.
हम्म
हा हा
<laughs> तर कसं आहे, आमचा मेन हा नाही आहे कन्सेप्ट. आपलं जे कंटेंट आहे ते फॅमिली कंटेंट असतात, पण हे पब्लिक डिमांडवर तुम्ही असं ट्राय करा, तर त्याच्यामुळे आम्ही लिहून आणलेलं आहे की आम्ही वात्रट कसे वागू शकतो, ते आहोत नाही आम्ही <laughs> वात्रट
हम्म अच्छा अच्छा.
वात्रट नाहीयेस तू?
होण्यासाठी.
आईला विचारू का घरी फोन करून वात्रट आहेस का नाही?
म्हणजे तुम्ही बघता का व्हिडिओ?
हो, सगळं माहिती असतं मला.
पण तू परीक्षेत कॉपी करून पास झालायस आजपर्यंत तर?
येस.
हो म्हणतोय काय ना, फटके मारायला पाहिजे.
ती लहानपणीची सवय अजून गेलेली नाही तुला.
होय म्हणतोय. बरं विचार पुढचं प्रश्न.
आता दोन आहेत, एक तर स्क्रिप्ट लिहून आलेली.
आधी पहिले शोध.
क्या कर रहा है यार तू?
नाही.
ते गर्लफ्रेंडचे मेसेज वर यायला लागले सगळे.
हा
अरे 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 काय आलं हे? हे हे बघ, हे बघ मेसेज बघ.
ए अरे कुठले व्हिडिओ आले पोरांच्या ग्रुपवरचे?
अरे अरे I love you वगैरे येतं इथे दिसतंय आम्हाला.
हम्म बबू जेवला का? अरे येडा का काय काय झालं?
होय.
नाही, आता नॉर्मल डायलॉग आहे.
हम्म.
मूवी मधला फेवरेट डायलॉग कोणता आहे तुमचा? मग तुमचा.
माझा फेवरेट डायलॉग आहे ॲक्च्युली टीजर मधला आहे की पॅन्टला नाही बक्कल पण जगाला शिकवते अक्कल. हा टीजर मधला माझा फेवरेट डायलॉग आहे. आणि फिल्ममधला माझा तो आहे जिथे माझा मोठा भाऊ जो असतो पप्पू, तो मला म्हणतो की कोंबड्यांची अंडी विकून तू काय मोठा अंबानी होणार नाही. त्यावर मी म्हणतो की लोकांच्या लग्नाचे फोटो काढून तू काय अडाणी होणार नाही हे माहिती आहे मला.
कोंबड्यांची अंडी विकून तू काय मोठा अंबानी होणार आहे?
दुसऱ्यांच्या लग्नाचे फोटो काढून तू काय मोठा अडाणी होणार नाही हे माहिती आहे. तो माझा फेवरेट डायलॉग आहे फिल्ममधला.
मस्त. आणि तुमचा?
माझा फेवरेट डायलॉग फिल्म मधला, म्हणजे फेवरेट सीन आहे तो, तो माझा आणि पप्पूचा आहे, तो पण होता ट्रेलरमध्ये, की तो म्हणतो मला की किती किरकिर करते, मी म्हणते उगाच मला लेक्चर द्यायला जाऊ नको, म्हणतो खड्ड्यात जा, मी म्हणते तूच जा रे खड्ड्यात.
हम्म, हम्म. हम्म.
आपल्या तिघांमध्ये एकदम बेस्ट.
हे फालतूचं लेक्चर देऊ नको मला, तूच जा खड्ड्यात.
खड्ड्यात जागा.
हे माझं फेवरेट आहे. हे खऱ्या भाऊ बहिणींचं जसं कॉन्व्हर्सेशन असतं तसं आहे, त्यामुळे ते सगळ्यात आवडतं मला. तू पाहिला का ट्रेलर?
हो, मी खूप वेळा बघितला, मला पाठ आहे डायलॉग आणि मी त्याच्यावर अं, माझं फेवरेट ते होतं की अं, इ- इडा पिडा टळू दे, तर तो म्हणते की पिढा तर इथंच बसली.
<laughs> तुला काय आवडलं सगळ्यात? हा,
काय करते मम्मी?
घरातली इडा पिडा टळल बघ.
पिढा तिथं बसून चहा क्रीम रोल खाते.
हा हा, चहा क्रीम रोल खात बस.
अं, तर ते मस्त होतं सर. हां, यांना विचारायचं होतं, तुम्ही हिंदी वेबसिरीज वगैरे करता, तर जसं की माझी पब्लिक तर खूप चिडते, नुसतं हिंदीत कॅप्शन जरी टाकलं, इंग्लिश कॅप्शन जरी टाकलं, तर तुम्ही हिंदी वेबसिरीज वगैरे करता तर तुमची पब्लिक वगैरे अशी किंवा तुमची आई वगैरे रागवत नाही?
नाही, उलट खुश होते, कारण आईला असं वाटतं की आपण मराठीत तर आपला मुलगा चांगला प्रयत्न करतोच आहे, पण वेगळ्या भाषेत सुद्धा जाऊन जर चांगला कामाचा प्रयत्न करत असेल तर आईवडिलांना अभिमानच वाटणार ना.
बरोबर.
आम्ही मराठीत काम करणं जर बंद केलं, सोडलं, तर मी सगळ्यांच्या शिव्या खायला तयार आहे.
हम्म.
पण माझं उलटं आहे खरं तर, मी बरीचशी हिंदीतल्या कामांना नाही म्हणतो, कारण की मला मराठी सिनेमा करायचा असतो.
हम्म. तर मला तुम्ही म्हणायचे ना कमेंटमध्ये की असं का करतोय, तर त्याचं माझ्याकडे उत्तर नव्हतं, त्यामुळे मी उत्तर काढून घेतलेलं आहे सरांकडून.
पण कॅप्शन मराठीतच टाकायला पाहिजे.
<laughs> हो.
मी पण मी मी पण माझ्या फोटोजला वगैरे कॅप्शन देतो, मराठीतच देतो.
हा, हा. नाही, मी काय करतो, आपला व्हिडिओ जो असतो ना, कन्सेप्ट बनवतो, तो तो जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून थोडासा इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये कॅप्शन टाकतो की म्हणजे
बरोबर आहे, पण ते पण एक आहे ना की वेगळ्या भाषिक लोकांनाही ते कळेल की काय चाललंय.
युट्यूबच्या ह्याच्यात हो बरोबर, पण बोलतो मराठीतच ना.
हम्म, की काय.
मग काय तर झालं.
हो ना, मग काय,
हम्म. आणि अजून एक प्रश्न होता की मराठी मूवीमध्ये जर काम करायचं असेल तर त्याच्यात सुंदर असणं, देखणं असणं किती गरजेचं आहे?
माझ्याकडे बघ, मला मिळतंय काम.
मी यार, अमेय प्रचंड चार्मिंग आहे. उगाच एक तू हा चार्मचं काय करशील?
हो ना, रितेश देशमुख म्हणतात तुम्हाला ना? रितेश देशमुख म्हणतात.
मला रितेश देशमुख म्हणतात, मग रितेश देशमुखांना काय म्हणतात?
आम्ही
अच्छा, सांगतो त्यांना, कधीतरी जाशील त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला.
नाही, मागे भेटले होते बिग बॉस मध्ये आम्हाला ते.
हम्म.
आहे ना.
पण आता नेक्स्ट टाइम मी तुमचं नाव सांगेल की असं असं.
नको काही सांगूस बाबा.
हा, आणि तुम्ही प्रॉपर कुठले आहात?
मी मुंबईची,
अच्छा, मुंबई कुठले?
मी चेंबूर.
मुंबई.
मी दिल्लीत असतो, तिकडचाच जन्म माझा, फॅमिली तिकडे, मी दिल्लीत असतो मुंबईत.
हम्म. थोडाफार शाहरुख खान, भुवन बाम टाईप आहे.
करेक्ट.
पहिले मी रोस्टिंग पॉडकास्ट करणार होतो, पण यांनी आधी मला इतके चिमवून टाकलं ना तो. <laughs> आधी तर मी पहिले आल्या आल्या त्यांना असं म्हटलं की असं असं आहे पॉडकास्ट, चालेल ना असं, हम्म, हा. तर आता माझंच कसं तरी होतंय मला.
अरे म्हणजे आम्ही तुला हे देतोय प्रॅक्टिस, की आता तू आत्ताच सुरू केलंयस ना हे पॉडकास्ट, म्हणजे तू पुढे लो- जेव्हा लोकांचं घेशील इंटरव्ह्यू तेव्हा तयारी पाहिजे ना की मी ह्यांना डील करून आलोय तर आता मला सगळं येतंय, मग म्हणून चाललंय आमचं.
हा हा बरोबर. हम्म, बरोबर. हम्म. तर दाभाडे मूवीमध्ये जे भांडण दाखवत आहेत तुमच्या सगळ्यांचे, तर ते ऍक्च्युअल लाईफमध्ये किती मार खाता तुम्ही घरी?
नाही, मी मोठा आहे आमच्या घरी, त्यामुळे लहान भावंडांची कोणाची हिंमत नाही मला काय बोलायची.
अरे
म्हणजे आता काय, आता आय जुनं मी खाल्लाय मार, कारण मोठा जरी असलो तरी मोठा पण कधीतरी लहान असतोच.
आई बाबा, आई आता नाही, जुना एक्सपिरियन्स. तर ते काय रिझन होतं की नेमकं?
मी एकदा वडिलां माझे वडील एकदा मला सलग दोन वर्ष मारत होते, कारण त्यांनी एकतीस डिसेंबरला रात्री अकरा पन्नासला मारायला सुरुवात केली आणि एक जानेवारीला सव्वा बारा वाजता ते थांबले, कारण मला बाहेर फिरायला जायचं होतं न्यू इयरच्या रात्री
मग ठीक आहे. हम्म. हम्म.
हम्म.
आणि मी राडा घालत होतो. मला घरचे नाही म्हणले जायला, ते म्हणले झोप गपगुमान.
हम्म.
तर मी घरची भांडी बिंडी फेकायला लागलो.
हम्म.
मग माझे वडील झोपले होते, तर त्यांनी माझा आकांड तांडव पाहिला आणि त्यांनी झोपेतनंच ते पुष्पा स्टाईल उठून त्यांनी हाणायला सुरुवात केली मला. हात बीत भिरकावला, पाय बी भिरकावला, लागेल तिथे लागेल असं झालं.
तुम्ही लहान आहात की मोठे आहात तुम्ही?
मी एकुलती एक आहे, पण माझ्या भावंडांच्यात सगळ्यात लहान आहे, पण मी कमी मार खाल्लाय.
मग तर
खाल्लाय स्लीपरनी खाल्लाय आजीचा.
हम्म. हम्म.
आहा आहा
हा, ते
<laughs>
आहा,
म्हणजे पांढरी आणि निळी हे मी सांगितलं,
आहा.
कडक कडक कडक.
हा त्यांनी मार खाल्लाय मी कमी वेळेला. आईचा खाल्लाय पट्टीनी अ, अभ्यास घेत असताना कमी, पण खाल्लाय. असं खाल्लाय तेव्हा जोरदार, नाही तर नाही.
हम्म.
पण का खाल्लं ते ऐकण्यात मला इंटरेस्ट.
हा.
अभ्यासाचं तर अ, अभ्यास करताना काहीतरी चुकलं असणार आहे म्हणून खाल्लाय.
हम्म.
आजीचं अ, दुपारी सगळे जेव्हा भावंड एकत्र यायची ना, तेव्हा दुपारी सगळे झोपले की वरच्या डब्यात ठेवलेले लाडू खायचे असायचे, तर ते चढताना जो खाळखुळ अशा आवाजाने अख्ख्या घराची झोप बिघडवायचो, त्याच्यासाठी खाल्लेला आहे मार, की एवढं केलं तरी तुम्हाला पुरत नाही.
हां. हम्म. हम्म.
ह्याच हा ह्याच्यासाठी मी मार खाल्लाय.
बऱ्यापैकी. हां.
नाही, मार खाण्याचा टॉपिक याच्यासाठी, कारण की काही लोकांचं तर मार खाण्यावरूनच करिअर चाललेलं आहे.
तुझं?
<laughs>
का?
हा.
प्रत्येक वेळेस आईचा मार खाल्ला की माझा व्हिडिओ व्हायरल होतो.
हो,
हो,
<laughs>
रिलेट होतं, रिलेट होतं ना.
आई आहे ना व्हिडिओत म्हणून व्हायरल होतो.
हा. नाही, बायकोचा टाकू नाही शकत ना, म्हणजे तो तो दरवाजा बंद करून खाल्लेला बरा.
हा का रे, का का? अ, हा.
<laughs> ते जी स्मित हास्य दिलं तुम्हाला रिलेट झालं का?
नाही,
<laughs>
नाही सांगू नाही शकत आहे तो.
माझी बायको सगळे दरवाजे उघडे ठेवून मारते.
मार. <laughs>
पण तुला काय आहेत का नाही भावंड वगैरे?
मला मोठी दीदी आहे म्हणून मी मार खाण्याचंच लहानपणापासून प्रॅक्टिस केलं, त्याच्यामुळे माझं करिअर छान चालतंय.
हम्म. किती वर्ष मोठी आहे तुझी?
चार वर्ष मोठी.
अरे मग आपल्यासारखंच अंतर आहे का?
अरे, हो.
हा.
सिनेमा ती साधारण चार एक वर्षांनी मोठी आहे.
नाही, सिनेमा तुझ्यापेक्षा जास्त मोठी आहे, सिद्धूपेक्षा एक सात एक वर्षाने सिनेमात.
हां. सिद्धार्थपेक्षा सात वर्षांनी मोठी आहेस, म्हणजे माझ्यापेक्षा तू दहा वर्षांनी मोठी असतेस, आठ वर्षांनी मोठी असतेस.
आठ.
ओ वाव.
तसं तू वागला नाहीयेस सिनेमात माझ्याशी.
हां, आणि हे मूव्हीजमध्ये हे जे कॅरेक्टर्स मिळतात तुम्हाला, जे हिरोचे रोल्स आहेत किंवा हे ते रोल्स आहेत.
यांना
चुप रे, मला नाही तुला विचारतोय तो.
नाही नाही सगळ्यांना जे
अच्छा,
हा
म्हणजे ते
हां हां.
हा हा.
एक अ, जे कास्टिंग होते, तर हे जे तुम्हाला रोल्स वगैरे मिळतात, तर आता म, तेच विचारायचं मला की कास्टिंग डायरेक्टरला किती पार्टी द्यावी लागते?
आले कास्टिंग डिरेक्टर मराठीत असे फार नाही आहेत. आत्ता आत्ता यायला लागलेत गेल्या दोन तीन वर्षात किंवा चार पाच वर्षात आपण असं म्हणूया.
नाही आहे. हम्म.
पण ह्याच्या आधी कास्टिंग डिरेक्टरशी फार संकल्पना नव्हती मराठीत.
अच्छा.
कुठनं कुठनं ऑडिशन्स असायच्या मोस्टली आणि ते ऑडिशन्स देऊनच तुम्हाला कामं मिळायची.
हम्म.
आता कास्टिंग डिरेक्टर्स ऑडिशन्स घेतात जर नवीन कोणी हवं असेल तर, किंवा ते एक स्वतःची लिस्ट तयार करतात. प्रत्येक कॅरेक्टरला तीन चार तीन चार ऑप्शन्स असतात. मग कोण अवेलेबल आहे, कोण नाही आहे, डिरेक्टरला कोण हवं आहे, कोण नाही, त्यानुसार होतं.
तर ही पर्सनल डिटेल मला पाहिजे होती, कारण <laughs>
तुला हिरो आहे. शाबास रे गड्या.
कारण मेन म्हणजे मी मुंबईला येऊन ऑडिशन्स दिलेले आहेत. मी एक वर्ष होतो मुंबईत, पण मग ज्युनियर आर्टिस्टचे कामं मिळायचे मला मागचे वगैरे असे तसे, पण कधी लीड नाही मिळाला.
हम्म.
तर मग अ, तेव्हा एक टिकटॉकवाला पर्सन होता, तेव्हा म्हणजे लॉ लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे, त्याला डायरेक्ट लीड रोल मिळाला होता.
हम्म.
तर मग मी विचारलं होतं हे कसं काय होतं, तर ते बोलले होते की त्यांच्याकडे फॉलोअर्स असले की त्यांना आम्ही रोल देतो एखादा, की आमचा पण मूवीमधला त्यांना म्हणजे त्यांचे व्ह्युअर्स पण बघतील म्हणून.
हम्म.
माझ्या डोक्यात आलं होतं ते की हे पण करायला पाहिजे म्हणून. मग लॉकडाऊन.
पण नेमकं टिकटॉकच
मी चार सिने, ही माझा चौथा सिनेमा आहे निर्मिती केलेला.
हम्म, हम्म,
ज्याच्या आधी झिम्मा, सनी, झिम्मा टू आणि आता हा.
हम्म,
मी एवढं नक्की सांगते की फॉलोअर्स बघून माझ्या सिनेमातलं एकही कास्टिंग ह्याच्या आधी मी केलेलं नाही, ह्या सिनेमात केलेलं नाही, ह्याच्या पुढेही करणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
ऑडिशन घेऊन काम आवडलं किंवा नाही आवडलं हे एक असू शकतं, किंवा काम खूप छान आहे पण दिसायला त्या रोलसाठी जो काही रोल असेल त्याला फिट नाही बसत कॅरेक्टर म्हणून नसू शकतं.
हम्म, हम्म, हम्म.
सो हा, मग हिंदीचं काय कल्पना नाही मला त्यांचं असेल पण हम्म.
नाही, मराठीत नाही, मी तेव्हा मी हिंदीत ट्राय करायचो. हा. तेव्हा ते टिकटॉकवर खूप व्हायरल होतात ते ते लोक.
पण मग ते टिकटॉकच बंद झालं.
हा, मग नंतर टिकटॉक बंद झाला आणि मग अ, कोरोना लागला होता, आम्ही घरी गेलो होतो. म्हटलं हे ये भी करके देखते हैं, तो आता ये अच्छा चल रहा है.
अरे यही अच्छा चल रहा है अभी किधर, हाँ किधर अभी तुमको हीरो बनने का है.
हाँ.
काय पुढचं काय?
काय?
तू मला मेसेज करतो का? मी उत्तर व्हॉट्सअपवर पाठवतो तुला.
हा तेच अ, <laughs> नाही, त्याच्यात अशा काही गोष्टी आहेत की मला आता हा.
भीती वाटते. हा विचार रे, अरे विचार.
तू ऐक ना, ठरलेले प्रश्न सगळे विचार, सगळे ठरलेले विचार काय आहेत तुझे?
हा तू विचार, तू असं हे करू नकोस, फिल्टर लावू नकोस.
चांदेकर दादासाठी क्वेश्चन होता तो एक की अ, सोनूच्या लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय तर त्याचे पैसे मिळालेत का वगैरे?
काय होता? नाही, का देणार पैसे मी?
नाही दिले?
ती भाऊ आहे ना तो मोठा, आपल्याच घरातल्या लग्नाचे पैसे मागतो कोणी काम केल्याचे?
मग मग असंच तो फुकट अंडी घेऊन गेला तर.
कसं बाई, फुकट अंडी तर त्याला मिळणार ना, धाकट्या भावाचा आहे ना पोल्ट्री.
पण खरं म्हणजे हा प्रश्न मलाही पडतो.
हा.
की
तो तो फोटोग्राफर असतो, तो वेडिंग फोटोज वगैरे काढत असतो, वेडिंग
बरोबर.
हम्म.
फिल्म बनवत असतो वगैरे. आणि माझ्या त्याच्या भावाचं लग्न आहे, आता सीझनमध्ये लग्न आहे समजा, हां, तो आलाय आता या सगळ्यासाठी.
हम्म.
तर त्याचं ते सगळं सात आठ दिवस तर गेले, त्यापेक्षा त्याला तिथे पैसे मिळाले असते ना.
भावाचं लग्न महत्वाचं आहे का? सगळीकडे पैसा नाही बघू सोनू. भावाचं लग्न महत्वाचं आहे की नाही? सात आठ दिवस म्हणजे काहीच नाही.
बरोबर ना? असं वाटतंय ना तुला?
काहीच होच मुळे.
म्हणजे त्याला सांग, कारण मला असंच वाटतंय. <laughs> माझंही हेच म्हणणं आहे.
सेम दीदीची वाईफ देत आहेत.
त्याला प्लीज हे सांग.
सांगते. त्यांनी नाही मागितलेत पैसे, तूच बोलतोय.
सिनेमात खूप ऐकवलं त्यांनी मला त्यावर.
हो ना.
हे माझ्या मॅनेजर मॅडमनी जरा.
कोण मॅनेजर कोण आहे तुला?
मॅनेजर मॅडम, असं मॅनेजर मॅडमचं सगळं ऐकतोस तू?
हा, त्यांनीच लिहून पाठवलेलं आहे. मी फक्त एक आयडिया देतो फोनवर, असंच आहे तसंच आहे, याचे याचे.
कोण आहे मॅनेजर?
काव्या म्हणून आहे, पर्सनल मॅनेजर, पूर्ण फॅमिलीला मॅनेज करतो.
अरे वा.
आमचे तीन अकाउंट्स आहेत. माझ्या अकाउंटवर सहा लाख आहे, वाईफच्या अकाउंटवर सव्वा दोन लाख आहे आणि मम्मीच्या अकाउंटवर थर्टी फाईव्ह थाउजंड आहे, कारण मम्मीचं अकाउंट आता चालू केलं.
हम्म. मम्मी सरपास करणार बघ सगळ्यांना.
हो, ती तर फास्ट आहे.
मग
माझे तेवढे पैसे आहेत बँक अकाउंटमध्ये,
<laughs>
थर्टी फाईव्ह थाउजंड.
अच्छा, थर्टी फाईव्ह बोलताय का? मला वाटलं टोटल करून तीन यायची मम्मी.
नाही नाही, मम्मीशी रिलेट झालं मला.
आणि आता डायरेक्टरला मला विचारायचं होतं की तुम्हा तुम्ही आता इतक्या वर्षापासून काम करतायत वगैरे वगैरे आणि मूवीजमध्ये काम करतात, तर तुम्हाला इतके वर्ष लागले की जाणीव करायला की शशांक उदाखेकडून प्रमोशन करायला की मूवी चालतो म्हणून?
हा.
कुठला चालला तू? याच्या आधी कुठल्या पिक्चरचं प्रमोशन?
अल्ल्याळ पल्ल्याळ, अजून नाव पण आठवत नाही मला.
हम्म. बघितलं, म्हणून आता तुझ्या लक्षात राहावं नाव.
आ?
आता आम्हाला कळलंय ह्याच्या लक्षात राहतं, जे आपण प्रमोशन जे तो प्रमोट करतो ते त्याच्या लक्षात राहतं.
हा.
त्या सिनेमाला तो आईला घेऊन जातो, मग परत त्या सिनेमाला तो बायकोला घेऊन जातो, मग परत त्या सिनेमाला वेगळ्यांदा तिकीट काढून तो मित्रांना घेऊन जातो, भावंडांना घेऊन जातो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही म्हटलं शशांककडनं प्रमोशन आता करून घेऊया, आता तो जातोय सगळे सिनेमे बघायला.
हा.
नाही, मी तर असं म्हणेन की हे तर सगळं आलंच क्षितिज जे म्हणाली ते.
हा. हम्म.
मी तुझ्यासारख्यांसाठी सिनेमा केला आहे. धाकटी भावंड जी आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी मी सिनेमा केलेला आहे. धाकट्या भावंडांसाठी कोणीच काही करत नाही, म्हणून मी तुमच्यासाठी सिनेमा केला.
हम्म.
तर आता तुम्ही बघा.
आणि हा, दाभाडे.
तर दीदीला घेऊन जा.
आणि मला या मूवीचं नाव याच्यासाठी पाठ असणार आहे, कारण की मी एका रीलमध्ये याच्या दाभाडेवर उखाणा लिहिलेला आहे आणि त्या रीलमध्ये मी अमेयाची बायको बनतोय.
हम्म. हम्म.
इर्षाद होऊन जाऊ दे.
<laughs> पण तो मी आधी अप्रुव्हल घेणार होतो, मग बरं कट करून एडिट होऊन जाईल ना.
खरंच माझ्या बायकोला एवढं सुंदर दाढी असती तर.
<laughs> हे व्हायरल करण्यासाठीच करतोय आपण हे.
सांग सांग उखाणा सांग.
की कसं आहे, मम्मीला आणि वाईफला पण घ्यायचं आहे, पण मॅडमनी जरा टाइमवर सांगितलं तर मी त्यांना अर्जंट घेऊन येऊ शकलो. तर असं आहे की
तुमचं नवीन लग्न झालंय ना, मग आता उखाणा घ्या बरं.
घ्याच लागते उखाणा तुम्हाला.
घे ग उखाणा, घे घे.
दिवाळीत झाडांना उगतात आवडे, सोनू रावांशी लग्न करून माझ्या नावामागे लागले, माझ्या नावामागे लागले fussclass dabhade.
हा हा हा, ओके, चावट आहे बायको.
हा हा, चांगलं आहे.
हम्म.
असं होतं.
मधल्या ए ए ए बरोबर होतं,
हा, की म्हणजे तुम्ही दोघे हे, हे, काय असं.
ते मी म्हंटलच असतं.
हा
फर्स्ट क्लास म्हण फक्त,
ए ए ए
हा दाभाडे.
फर्स्ट क्लास म्हण फक्त,
अच्छा, okay,
हा, फर्स्ट
फर्स्ट क्लास म्हण
first class Dabhade.
Class म्हण. हा,
दाभाडे.
ओके, पूर्ण प्रमोशन.
हा.
हा, आणि हे मला
आवळे दाभाडे अगदी जुळतंय.
तर ते मेन आता रील व्हायरल कशी करायची, कारण की पहिलाच हा असा ठेवतो की अल्गोरिदम असा असतो की सुरुवातीला जर व्हिडिओ बघण्यात आला तर मग पुढचा व्हिडिओ तसंही बघण्यात येतो, म्हणून आपण स्टार्टिंग हा, असा अल्गोरिदम आहे.
काय सांगतो? माहिती नव्हतं.
मला खरंच नसतं.
नाही, रील्स आहे युट्यूबचं मला तुमच्या तुम्हाला जास्त नॉलेज आहे युट्यूब.
का?
भाडी
मला काय इंस्टाग्रामचं का नसेल नॉलेज, ते पण आहे मला.
मला तुम्ही युट्यूबवर जास्त दिसले इंस्टाग्रामपेक्षा.
कधी? कधी?
अं, ते भाडीपात तुम्ही अं,
टोटल मध्ये आम्ही सात आठ एपिसोड केले असतील.
अच्छा, पण मी- हा, असं असं.
ते परत परत दिसत राहतात. पण मला नाही आहे त्याचं नॉलेज. मला सिनेमाचं नॉलेज आहे आणि मला एवढं कळतंय की अं, अशा फॅमिलीला घेऊन जो पिक्चर केला की असं प्रत्येक सिनेमातलं पात्र असं आहे की आपल्या फॅमिलीमध्ये असा एक कोणतरी माणूस असतो.
हम्म. रिलेट होतो.
आणि मी जसं म्हणलं तसं भावंडांच्या सगळ्या खऱ्या खऱ्या प्रेमावर कोण पिक्चर करणार? आणि भावंडांचं प्रेम म्हणजे काय असं गोडगोड प्रेम नसतं, ते एकमेकांची लय भांडत असतात, लय घाणघाण बोलत असतात, पण आतमध्ये कुठेतरी माहिती असतं की आपलं एकमेकांवर प्रेम आहे.
हो, बरोबर.
अशा सगळ्यावर हा सिनेमा आहे.
आणि अजून एक शेवटचा प्रश्न होता.
आहेच का अजून?
हो, एकच शेवटचा.
काहीतरी वा
नाही नाही ते ऑडिओ बंद झाला त्याची.
पण तू आता वाचत नाही हळूहळू तू कॉन्फिडंट
आठवतंय मला आता की हे राहिलं ते राहिलं.
हा, बोल बोल.
काय?
ओके.
हा.
पुढे इकडचे उभे राहिले.
बघू जरा इकडे बघ. You look at me.
Okay.
पण ठीक आहे, तसंही हँडसम.
हा, नाव.
ओके, हा.
शेवटी एक डायलॉग आहे ट्रेलरमध्ये, मी ट्रेलरमध्ये बघितलाय, तुम्ही पण बघा. अं, त्याच्यात ते म्हणते की अं, हे दोघं असे आहेत आणि हा गोरा का?
हम्म.
तर त्याच्यात आ- आजींनी तर मूवी प्रमाणे उत्तर दिलं, पण ऍक्च्युअल मध्ये त्याचं उत्तर काय?
आत्याबाई, तुमच्या सगळ्यांच्यात हे एकटेच कसे एवढे गोरे निघाले?
अगं त्या येड्याला सादाची बदली झालती महाबळेश्वरला, थंड हवेच्या ठिकाणी जन्माला आला ना.
की तो गोरा काय?
हम्म. तोच एक तोच एक वेगळा का आहे, म्हणजे असं आहे ना त्याच्यात शेवटी हा.
हा, म्हणजे तो एकटा गोरा काय? काय कल्पना, त्याला लहानपणी बेसनाने वगैरे अं, त्याला जास्त आंघोळ घातली असेल आपल्यापेक्षा. तो लाडका आहे ना मम्मीचा.
हा रील आम्ही बनवला होता दोन वर्ष आधी सेम, <clears throat> की अं, एक माझी फ्रेंड आहे वैभवी, मी आम्ही दोघं थोडेसे फेअर आणि तो एक असतो तो सावळा असतो. तर ते मम्मी, तो म्हणतो की मम्मी मीच का सावळा आहे? माझा एक प्रश्न आहे, मी गोरा हे गोरी कस काय?
अरे तुम्ही दोघं पोटात असताना मी केसर खाल्लं होतं.
मग याच्या वेळेस केसर संपलं होतं काय?
मम्मी, तू का कोळसा खाल्ला होता का माझ्या वेळेस?
नाही रे बाबू.
मम्मी त्याला सांगून याला मंदिरातून उचलून आणलं होतं.
डोकं कोणाचे?
हो ना, हिने माराच लागते दोघांना.
वाटतंय तसं आहे ना. मग आम्ही एकामेकाला उत्तर देतो की अरे तुझ्या टाइमला तिने कोळसा खाल्ला होता.
आमच्या टाइमला मम्मीनी कोळसा खाल्ला होता असं असं म्हणायचंय तुला.
तर त्याच्यावर इतक्या फनी कमेंट्स होत्या, तर त्याच्यामुळे
हे असं नाही झालंय हा. काहीतरीच.
नाही, असं असतं ना की काही मुलं आईसारखी दिसतात, काही वडिलांसारखी.
बरं.
तर आमचे वडील राजन भिसे आहेत, आम्ही दोघं त्यांच्यासारखे आहे
आमचा रंग हा आमचा रंग बाबांचा आहे, पप्पांचा आहे, त्यामुळे तो गोरा आहे.
आणि तो आईसारखा दिसतो. असं आहे, दोघांचे वेगवेगळे चांगले गुण असे वाटले गेलेत असं म्हणता येईल.
बरं, याच प्रश्नाचं मत- उत्तर मला तुमच्याकडनं पण हवं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की अं, जे भाऊ बहीण आहेत, दोन तीन भाऊ बहीण आहेत, त्याच्यात नेहमी असं असतं की एकाचा रंग वेगळा, दोघांचा रंग वेगळा, किंवा अं, जसं की अं, ते पण लॉजिक नाही समजलं मला अजूनही की सचिन तेंडुलकरच्या मुलाची हाईट सहा फूट कसं काय?
अरे वेड्या, बॅट का ग्रिप निकाल के ना.
तर ते या प्रश्नांची उत्तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि अं, दाभाडे मूवी बघायला विसरू नका.
चोवीस जानेवारीला जवळच्या थिएटरमध्ये जाऊन, आणि कारण हा ह्याच्या दीदीला आणि आईला घेऊन पहिल्यांदा जाणार आहे.
हा.
हा थिएटरमध्ये तुम्हाला दिसला तर ह्याचा फोटो काढा आणि मला टॅग करा तिथे इंस्टाग्रामवर, मला बघू हा जातोय का नाही.
<laughs> यांचा पण आय डी ऐकून घेऊ आपण Instagram.
माझा I D आहे काय ते ॲट the rate Kshitij Jog, त्याच्यावर मला फोटो पाठवा, डीएम करा, मग मी बघते त्याला बरोबर.
चालेल.
हम्म.
आणि बायकोसोबत मग नंतर जायचं.
बायको बरोबर परत जायचं वेगळं, आधी दीदी बरोबर जायचं, आई बरोबर जायचं, मग बायको बरोबर स्पेशल.
अच्छा, परत जायचं. तर ही बरोबर असं वाटतंय ना ते घरातलं की दीदीच वाटते की बायको नंतर पहिले आई आणि मी, हा नंतर ते तुझं तुझं.
हो.
तुला कळलं ना, मी तिकडे दहा मिनिटं गप्प बसलोय.
<laughs>
तायडी बोलायला लागले की कोणाला बोलता येत नाही.
नाही, पण ह्या बाहेर आल्यात. आम्ही विचार करत होतो की म्हणजे त्या डायरेक्टर सरांचा पण घ्यायचा होता, तर आम्ही त्याच्यावर विचार, हे बाहेर आलेत की काय झालं, आम्ही असं म्हटलं यार इथं सुरुवाती खराब हो गई.
अरे हा माझा नॉर्मल आवाज आहे, असं तर म्हणजे संपलं काय आता.
<laughs> माझ्या घरच्यांना मी जेव्हा सीन देतो ना असा की मला त्याच्यात सीन मध्ये मारायचं आहे किंवा काहीतरी कचरा करायचा आहे, तर माझे आहे ना घरचे थोडासा जास्त फायदा घेतात. म्हणजे एक मारायचे तर दोन मारतील, किंवा हळू मारायला म्हटलं तरी जोरात मारतील, किंवा एखादा पंच मारायला म्हटलं तर अजून जास्त कचरा करतील. तर तसं तुमच्या मूवीज झालं का असं बिहाइंड the scene वगैरे किंवा मूवीज मध्ये? आपण
बिहाइंड the scene असं आहे की जरी ऑन सीन म्हणजे ऑन स्क्रीन अमेय धाकटा असला तरी बिहाइंड the scene अमेयनी आमचा अनेक वेळेला कचरा केलाय, अमेयनी आम्हाला अनेक वेळेला
हम्म.
काय बोलते,
मारलंय, आम्हाला छळलंय, आणि मी ह्या दोघांच्यात गरीब आहे त्यामुळे मी ऐकूनही घेतलेलं आहे बिहाइंड the camera.
काय बोलताय? अरे ही आणि सिद्धार्थ हे एवढे नालायक आहेत, आणि हरीश दुधाडे ज्यांनी हिच्या नवऱ्याचा रोल केला आमच्या दाजींचा, हे तिघे एवढे नालायक.
त्यांना पण भेटायचं होतं, मस्त कॅरेक्टर दाखवलं त्यांचं.
असं आता माझी पण गाडी असायची शूटला, हेमंतची गाडी असायची, हिची गाडी होती, हरीशची गाडी होती, प्रोडक्शनच्या दोन तीन गाड्या होत्या.
हम्म.
तरीसुद्धा ह्यांचा असा रूल होता की आपण सगळे एकाच गाडीतनं जायचं. हां, सगळे एका गाडीत. तर मी म्हणायचो मी माझ्या गाडीत नाही येतो, कारण मला झोपून झोपून जायचं असायचं लोकेशनला, तेवढेच एक अर्धा पाऊण तास मस्त झोप मिळते.
हा.
तर हे मला बळजबरी ही पुढच्या सीटवर बसणार, हिचे ड्रायव्हर रामजी म्हणून ती गाडी चालवणार, आणि सिद्धार्थ आणि हरीश मला मुद्दाम मध्ये बसवायचे.
रोज गाडीतनं जाताना, कारण मला त्यांना झोपू द्यायचं नसायचं. आणि कधीतरी मला झोप लागली तर माझ्या घोरण्याचे व्हिडिओ काढून बाकीच्या आमच्या सगळ्या फिल्मच्या व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे फॉरवर्ड करायचे. रेग्युलर बेसिसवर असं ह्यांनी मला त्रास दिलाय रोज.
हम्म.
ह्या सगळ्यातनं सुद्धा मी असं म्हणजे खरंच या सिनेमात जर काम केलं असेल तर त्याचे जे बिहाइंड the scene जे कष्ट आहेत ना माझे, तो टॉर्चर आहे ना, टॉर्चर तो खूप बेकार होता.
हम्म. हम्म. तर आता कोणी कोणाला बुली गेलं हे तर समजत नाही आहे, पण मूवीला आपला एक एक्झॅक्ट आपण आकडा ठेवतोय की किती मिनिमम व्ह्यूज किंवा लोकांनी बघितलं पाहिजे असं असतं ना.
मिनिमम व्ह्यूज पै
हां, मिनिमम नाही, सॉरी, मॅक्झिमम. मिनिमम सांगा ना, मॅक्झिमम तर नाही सांगा.
फिल्मला व्ह्यूज.
हां, म्हणजे तेच.
म्हणजे बॉक्स ऑफिस म्हणा.
हां, बॉक्स ऑफिसला किती?
हा, ओके.
हां.
ॲक्च्युली मी मला आमच्या पैजा लागल्या आहेत, पण मी ते आकडे सांगणार नाही, कारण मला मी जरा त्या बाबतीत थोडासा असा अंधश्रद्धाळू झालो आहे.
हां. बरं.
मला असं वाटतं की हे बोललं ना तर त्याला कोणाचा तरी नाट लागेल, त्यापेक्षा नको.
बरं, ठीक. हां. सेम. मी कधीच रिव्हील करत नाही की मी आजही प्रमोशनला आलेलो आहे, मी अजून रिव्हील केलेलं नाही आहे. मी सगळं टाइमवर करतो. पण आपण आता हे करू शकतो की मूवीचं तर जाऊ द्या.
तुझ्या या व्हिडिओला मी सांगतो, हा जो व्हिडिओ आहे तुझा, हा आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो नीट एडिट जर केला तर ह्याला मिळतील साधारण, म्हणजे जर खूप स्मार्टली एडिट केला ना तर ह्याला मिळतील दहा हजार व्ह्यूज.
हां, या व्हिडिओला. हां. <laughs>
पण जसा खरा झालाय हा व्हिडिओ जसा, ह्याच्या अंगात जर हिंमत असेल, ह्याला जर व्ह्यूज हवे असतील तर जसा झालाय तसा, की हा खालनं वाचतोय असं बघत हे ते तसाच्या तसा जर हा व्हिडिओ टाकला तर मी तुला सांगतो हा साधारण म्हणजे सिक्स हंड्रेड केच्या खाली नाही.
हां, तसा टाकू. हां. <laughs> हां. सेम सेम सगळं. बरं, तर आता या व्हिडिओला जर सिक्स हंड्रेड के व्ह्यूज आलेत तर क्षितिज मॅम आपल्याला अमेय सरचे घोरण्याचे व्हिडिओ देणार आहेत, ते आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये टाकू.
Done
Done
<laughs>
done
done done
behind the scenes वगैरे. तर पटकन करून टाका
done.
come on.
First class मध्ये करून टाका. पण
थोडं.
चोवीस जानेवारी तारीख लक्षात ठेवा बस.
ते चो ठेवा, चोवीस जानेवारीला थिएटरमध्ये जाऊन fussclass dabhade नक्की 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 बघा.
आणि मम्मी पण खुश झालेली आहे, तर मम्मी वेगळा तिथे रील बनवेल असं मला वाटतं.
शशांक, तो धावण्याचा स्पीड किती आहे?
हां. नाही, म्हणजे असं मी कधी मोजला नाही, पण हंड्रेड मीटर मी म्हणजे कसा?
आपण मोजायचं का एकदा? आता आम्ही तुला मारायला येणार, मग तू पुढे पळणार, मग आपण एक्झॅक्टली स्पीड काय आहे तुझा मॅच करूया.
हां. अरे पण असं काही ठरलेलं नाही आहे पॉडकास्ट मध्ये, असं काही ठरलं नाही आहे.
चला चला, ये ये, चल ये ये तू ये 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 तू चल.
अरे.
काह्याची दुकान
इनर चड्ड्या बॉड्यांची दुकान आहेत.
म्हणजे? अरे देवा.